श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मी एक पोस्ट केली होती की माझ्या व्हिडिओमध्ये कोणता बदल केला पाहिजे, माझ्या रीडिंगमध्ये कोणता बदल केला पाहिजे. त्यात ताईंच्या दोघींची कमेंट मला आहे, त्यात मी थोडासा बदल करेन. पण अजूनही तुम्हाला वाटत असेल की माझ्यात कोणता तरी बदल घडावा किंवा रीडिंगमध्ये कोणता तरी बदल असावा, असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी नक्की त्यामध्ये बदल करेन. कारण जास्त सपोर्ट मला ज्या गोष्टीला मिळत आहे, जे प्रोत्साहन ज्या गोष्टीला मिळत आहे तेच मी तुमच्याशी जास्त प्रदर्शित करत आहे. पण तुम्हाला जर अजून वेगळं काही म्हणजे रीडिंग थ्रू काहीतरी बघावंसं वाटत असेल किंवा तुमची दुसरी नाती कोणती बघावीशी वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही मला पोस्ट करू शकता, सांगू शकता की मला ताई ह्या ह्या विषयी रीडिंग बघायची आहे, तुम्ही यावरती रीडिंग थोडीफार बनवून टाका. कारण गेल्या वेळी मला एका ताईने कमेंट केली की पाईल नंबरवरून तुम्ही रीडिंग करा. मी त्यासाठी सुद्धा प्रयत्न केला, ते सुद्धा आता पोस्ट करत आहे, त्यातसुद्धा मी थोडाफार बदल करून घेतलेला आहे. अजून तुम्हाला कोणती अपेक्षा असतील, कारण जे आहे ते तुमच्या सपोर्टमुळे आहे, त्यामुळे तुम्हाला जे हवं ते मी पोस्ट करत राहीन. तुम्हाला जर वाटत असेल की ताईंनी अजून काहीतरी बदल करावा आणि आमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन यावं, इंटरेस्टिंग काहीतरी वेगळं काहीतरी घेऊन यावं, अशा काही टिप्स मला सांगा जे की माझ्यामध्ये मी काहीतरी बदल करू शकेल. आणि दुसरी गोष्ट राहिला म्हणजे माझ्या कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे, त्यामध्ये माझा दिवसभर वेळ त्यांच्यातच जात होता. मी त्यांच्याशी माझं आयुष्य जे आहे ते कुक्कुटपालनामध्ये गेलेलं आहे. माझं करिअर म्हणजे सगळंच मी त्यांना मानलेलं आहे. माझा सगळा वेळ दिवसभराचा मी त्यांच्या सोबतच घालवलेला आहे जास्त, त्यामुळं. आणि आता कसं झालं आहे, यूट्यूबच्या चॅनेलमुळे मला त्यांच्यासोबत वेळ घालवता येत नाही आहे, म्हणून तेच माझ्याजवळ भेटायला मला येत असतात. शेडमध्ये दिवसेंदिवस असणारी व्यक्ती आज मी तिथं नसते जास्त शक्यतो, त्यामुळे त्यांना काहीतरी वेगळं फील होतं. त्यांचं टायमिंग आहे खाण्याचं, एक सकाळ, दुपार आणि संध्याकाळ, पण मी 24 तास तिथंच असते. एक नाद, एक छंद जो असतो तो मला आहे त्यांचा कुक्कुटपालनाचा. पण आता हल्ली मी तिथं जास्त नसते, त्यामुळे ते इकडे येतं, माझ्याकडे येतात, ते घराच्या दरवाजासमोर येतात मला बोलवण्यासाठी. त्यामुळे त्यांचा आवाज तुम्हाला डिस्टर्ब होत असतो. ते मला आमचं बॉन्डिंग इतकं छान झालेले आहे की मी बाहेर जरी गेलं तर माझ्या भोवतानी ती जमा होतात, गोळा होतात, की त्यांना असं वाटतं की मी त्यांच्यासाठीच आलेले आहे, त्यांना काहीतरी चारा पाणी देण्यासाठीच आलेले आहे. आणि मी नाही दिसली तरी ते इथं येतात, उंबऱ्याजवळ येऊन तिथं ओरडत असतात. त्यामुळे आमचं बॉन्डिंग खूप छान आहे. त्यामुळे हे निसर्गाचं देणं आहे. मुख्या जनावरांचा, प्राण्यांचा त्रास कसलाच नसतो आपल्याला, निसर्गाचा आहे ते. मुख्या प्राण्यांसारखा आशीर्वाद कुठलाच नाही आहे. श्री स्वामी समर्थ. ह्या गोष्टीकडून तुम्ही जरा समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. श्री स्वामी समर्थ. आताची रीडिंग यासाठी करते आहे मी की नातेसंबंध तुमचे कसे असतील, काय असतील, सगळे असतील तुमचे, जे कोणती नाती असतील तुमची घरची, आई वडील बहीण भाऊ सगळे कोणीही असतील, ते तुमचे नाती तुमच्यासाठी कसे आहेत, काय त्यांचं आणि तुमचं रिलेशन कसं आहे, किंवा भविष्यात जाऊन ते नातं तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.
मला वाटतं आज मी गीताच्या डेकमधून बघावं असं वाटतंय मला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी या डेकमधून बघावं असं मला वाटतंय की माझं मन काय माहिती आहे आज इकडं वळलेलं आहे. रेग्युलर डेकचा वापर थोडासा कमी करावा आज आणि मी ह्या डेकमधून तुम्हाला काहीतरी माहिती द्यावी असं मला वाटत आहे. जेवढी मला माहिती मिळेल, जेवढी तुमची एनर्जी दिसेल मला इथं, मी तेवढी सगळे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तरी पण नंतर अजून आपलं रेग्युलर डेक जे आहे तीसुद्धा मी त्यातून सुद्धा तुम्हाला मी सांगेन. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नातेसंबंध म्हणजे घरची जी नातेसंबंध असतात, सगळे कार्य आपल्या घरामधले असतात, ते जास्त मला वाटतं की माहिती जास्त या डेकमधून मिळेल, म्हणून मी ही डेक हातात घेतलेली आहे की ग्रंथ, गीता, पोथी या सगळ्यांमध्ये डीपली जरा संस्कारिक गोष्टी जास्त असतात आणि महत्त्वाचं आपल्या हिंदू धर्मामध्ये याला जास्त मागणी आहे. ह्या हिंदू धर्मामध्ये या गोष्टीचे पालन जास्त केले जाते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. प्रेम संबंधाचं म्हटल्यानंतर प्रेम संबंधाचंच आहे इथे. अजून दिसतं आहे, मी त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करते. नेतृत्वाचं कार्ड आहे की जे की नेतृत्व आपलं चांगलं असलं पाहिजे. नेतृत्वाच्या काही गोष्टी ज्या आहेत आपल्या ते क्लिअर असणे, सगळ्या गोष्टींना मॅनेज करून राहणे, प्रेम, जिव्हाळा, आत्मा, श्वास आणि आत्मा ह्या दोन्ही गोष्टी एक असलं की कृष्ण आणि राधा ह्यासारखं नातं आपल्या आयुष्यामध्ये चांगलं क्रिएट होतं. अजून दुसरं म्हणजे धर्माचं पालन करणेसुद्धा आपल्याला तितकंच गरजेचं आहे की आपण धर्माच्या विरोधात नाही गेलं पाहिजे. कोणत्या गोष्टीकडून परस्त्रीकडे बघणे किंवा आपल्या आई, प्रत्येक स्त्री आपल्या आई समान असते किंवा आपण आपले संस्कार इतके खराब नाही आहेत की आपली नीतिमत्ता वाईट व्हावी किंवा आपलं नेचर खराब व्हावं, अशा काही गोष्टी आहेत त्याचे सुद्धा तुम्हाला पालन करायचे आहे. त्यामध्ये सुद्धा तुमच्यावरती कोणता ब्लेम नाही आला पाहिजे. सगळ्या गोष्टीकडून तुम्ही व्यवस्थित राहिले पाहिजे. श्री स्वामी समर्थ. हां, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे भगवद्गीता जी आहे त्यामध्ये परस्त्रीकडे वाईट नजरेने बघणे हे भगवद्गीतेमध्ये बसत नाही. अनैतिक संबंध किंवा काही गोष्टी ज्या असतील त्या ह्या रिडिंग ह्या डेकमध्ये किंवा ह्या दिसत आहे का तुम्हाला, ती परस्त्री आहे. परस्त्रीमध्ये कुठल्याही स्त्रीला माते समान समजा, थोडक्यात सांगण्याचा उद्देश. मी सगळं व्यवस्थित सांगेल तुम्हाला, आधी कार्ड घेते. होता होईल तेवढं मी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बॉटममध्ये आहे मित्रांनी शत्रू, ह्याची पारखसुद्धा करणे तुम्हाला समजले पाहिजे. सगळ्या गोष्टी, सगळे नेचर तुम्हाला व्यवस्थित समजले पाहिजे. भूतकाळातल्या काही गोष्टी ज्या असतात नातेसंबंधामधल्या मी सांगते तुम्हाला. आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी तुमच्या सेटल होतात, व्यवस्थित होतात, बॉन्डिंग तुमची व्यवस्थित होते. आत्मा आणि विश्वा ह्या सगळ्यांच्या गोष्टी म्हणजे आत्मा आणि विश्वास आणि हे शरीराचा जो आत्मा आहे आणि हा श्वास आहे, हा आत्मा आहे आपला, हा तुमचा एकवटतो आणि त्यातून तुमचं प्रेम ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीवर होतं ते रिअल प्रेम असतं. पण काही गोष्टी म्हणजे होतं म्हणजे आहे पास्टमधल्या गोष्टींमध्ये तसं आहे तुमच्यामध्ये, पण त्याचं जितका मिळावा तितका मोबदला तुम्हाला नाही आहे, पाहिजे तेवढं असं मिळालेलं नाही आहे, त्याचा मोबदला नाही आहे, त्याचं प्रेम तुम्हाला तितकं मिळालेलं नाही आहे. एका दासीसारखं, एका शूर व्यक्तीसारखं तुम्ही ते कार्य केलं, पण त्यातूनसुद्धा तुम्हाला काही रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे. जनसेवातसुद्धा तुम्ही केलेली दिसते आहे. जगासाठी सगळ्यासाठी मदत करणे, पुढे पुढे जाऊन सगळ्याशी मदत करणे किंवा असं म्हणू शकतो की आपण एखाद्या गोष्टीला आपण पुढे एका मदतीचा हात करणे, ते सुद्धा तुम्हाला कधीकधी धोक्याचं पडलेलं आहे किंवा ब्लेमसुद्धा आलेला दिसत आहे तुमच्यावर कोणता तरी, किंवा अपहरण करणे किंवा काही गोष्टींमध्ये एखाद्या स्त्रीच्या बाबतीत असू दे किंवा तुम्ही एखादी लेडीज असेल किंवा तुम्ही जेंट्स असू शकता, ह्या तुमच्या दोन्ही एनर्जीला मॅच होण्यासारखी अशी एनर्जी आहे की तुमच्यावर बदनामीचा आरोप येऊ शकतो. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडलेल्या आहेत. तुमच्यासाठी, सगळ्या समाजासाठी सगळं चांगलं करून सगळं सगळं चांगलं वागताय, सगळं चांगल्या गोष्टी करताय, तुमचं नेचर खूप छान आहे, नेतृत्व खूप छान आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या असताना कधी-कधी हा बदनामीचा आकडा तुमच्या चारित्र्यावर लागण्याचा क्षण, तुमच्या आयुष्याची ही वेळ तुमच्या आयुष्यात आलेली आहे, ते सुद्धा तुम्ही भोगलेलं आहे, त्याचासुद्धा त्रास तुम्ही सहन केलेला आहे. अजून आता असं पण सिच्युएशन आहे की असं बास झालं असं वाटतंय तुम्हाला, की जे झालं ते बास झालं, आता नको काय या सगळ्या गोष्टी, हे सगळं सोडून द्यावं, बास आता मला काही नको आहे. तुम्ही देवधर्माचा मार्ग धरलेला आहे की आता इथून सगळं सोडून मी देवाचा मार्ग धरलेला आहे. दिव्य अवताराच्या भूमिकेमध्ये देवाचं दर्शन घेऊन तुम्ही देवाच्या सानिध्यामध्ये राहत आहात. पण तुम्हाला कधी कधी असं वाटतं जास्त इमानदारी राहणंसुद्धा आपल्याला घातकी ठरू शकतं, की इतकं चांगलं वागूनही तरीही माझ्या आयुष्यामध्ये निराशा का आहे, कशासाठी आहे, का हे सगळं घडत आहे, अशा सगळ्या गोष्टींचा सुद्धा तुम्हाला पश्चाताप होतो. कधी कधी पास्टमध्ये झालेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अचानकपणे आठवतात, त्याचासुद्धा तुम्हाला मनस्ताप होतो. पण जे प्रेम तुम्ही केलं, राधाकृष्णासारखं जे प्रेम तुम्ही केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही रिलेशनमध्ये खूप चांगले राहिला त्या, पण त्या रिलेशनमधून तुम्हाला असं झालं की रिलेशन खूप छान होतं, पण चिथडे उडले अंगावरती. त्या नात्याला एक चिन्ह दिलं की हे नातं बदनाम आहे, असं सुद्धा नाव तुम्हाला त्या नात्याला देण्यात आलेलं आहे. खूप लोकांनी तुम्हाला निंदा केली, थट्टा केली, त्या नात्याला धरून तुमच्याशी अवहेलना केली, पण तुम्ही ते सगळं बॅकचं आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी सोडल्या. आता चांगलं म्हणजे चांगला मार्ग धरला आहे, चांगला मार्ग स्वीकारलेला आहे, तरीसुद्धा तुमच्या आयुष्यातून ते निगेटिव्ह शक्ती तुम्हाला ते विसरण्याचा प्रयत्न खूप करताय तुम्ही, पण ते तुमच्या डोक्यातून जात नाही आहे. इमानदारीने राहावं, इमानदारीने आयुष्याची परत एक सुरुवात करावी असं सुद्धा तुम्हाला वाटत आहे. पण त्यातसुद्धा तुम्हाला असं वाटतं की अजूनही कुठेतरी कमी पडतंय मला, अजूनही कुठंतरी कमी पडतंय मला, कारण मला माझ्यावर तो ब्लेम लागलेला आहे किंवा चोरीचा असू शकतो, एखाद्या स्त्रीचा अपहरण असू शकतो किंवा एखाद्या निंदक आपले असतात, ते आपल्यावर ट्रोल करत असतात, आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. कोणत्या तर गोष्टीचं ब्लेम तुमच्या अंगावर लागलेलं आहे, ते जाण्यासाठी तुम्ही देवावर आकांताना प्रयत्न करून सांगत आहात की देवा मला हे सगळं खोटं आहे, मला यातून बाहेर काढा, मी हे चूक केलेली नाही आहे, मी आता चांगला राहत आहे, मी चांगली राहत आहे, तरीसुद्धा इतकं माझ्या आयुष्यामध्ये निराश येण्याचा प्रयत्न का आहे, इतका मला त्रास देण्याचा हेतू का आहे, मी कधी कुणाचं वाईट केलेलं नाही आहे, माझं नेतृत्व, माझं नेचर मी चांगल्या कामासाठी वापरलं होतं, एक चांगले व्यक्तिमत्व जगायचं म्हणून मी इतकं सगळं केलं होतं, तरीसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये इतका त्रास का आला, हे देवापुढे तुम्ही सतत मागत असता. पण देवाच्याही सानिध्यात राहून कधी कधी असं वाटतं तुम्हाला, मी इतकं इमानदार आहे, माझ्या इमानदारीचा मला आता मोबदला मिळायला हवा, हे सुद्धा प्रश्न तुम्हाला कधी कधी पडत असतात. पण यानंतरचा मी सांगते तुम्हाला, नात्यामध्ये जसं असतं का नाही, एका जे पास्टमधल्या धोक्याने तुम्हाला पचवला, जो धोका तुम्ही पचवलेला आहे रिलेशनमध्ये, लव्ह रिलेशन असू दे, आई वडील असू दे, भाऊ असू दे, बहीण असू दे, जो धोका तुम्ही पचवलेला आहे की इतकं चांगलं राहून, इतकी चांगली बॉन्डिंग माझ्या आयुष्यातली सुरुवात असून सुद्धा मला त्रास झाला, मला वेदना झाल्या, माझ्या आयुष्यावर एक चिखल उडवण्यात आला की माझ्या आईवडिलांसाठी इतकं करून मी झिरो झालो, माझ्या भावंडांच्यासाठी मी इतकं करून वेगळे झालो किंवा माझ्यावरती ब्लेम लागण्याचा प्रयत्न झाला. नवऱ्यासाठी असू शकतं, प्रियकरासाठी असू शकतं, कुणासाठीही असू शकतं. इतकं करून तुम्हाला त्या गोष्टीकडून झिरोवरती येण्याची वेळ तुम्हाला आली. याचं तुम्हाला खूप वाईट वाटत आहे, कायम वाईट वाटतं की इतकं सगळं करून माझ्या आयुष्यामध्ये हा क्षण बघायला असं मला अपेक्षित नव्हतं. इतकं तुम्हाला त्रास, इतका वेदना झाल्या. पण आयुष्यामध्ये एक अशी मोड येणार आहे तुमच्या की सक्सेस होण्यासाठी, सक्सेस होऊन तुम्ही एका चांगल्या रिलेशनमध्ये येऊ शकाल. तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं रिलेशन येईल, सक्सेस रिलेशनशिप दिसत आहे तुम्हाला. आणि त्याच्या अगोदरचे हे रिलेशनशिप आहे, आधीचं रिलेशनशिप आणि आत्ताचं कलरफुल आहे. हे जे आहे कलरफुल रिलेशन आहे आणि हे जे आहे ते अगोदरचं रिलेशनशिप आहे. मग ते असं नाही आहे की राधाकृष्ण दिसत आहेत म्हणजे ते त्यांचंच असावं, त्यांचं नाही आहे. म्हणजे हे आई वडील बहीण भाऊ ह्या सगळ्यासाठी आपण ही रिडिंग घेतलेली आहे. त्यामुळे इथे सगळ्यांचा विषय येतो की सासू सासरे सगळे असतील, कुणाच्याही सानिध्यात राहून जर तुम्हाला त्रास झालेला असेल किंवा अंगावर इतकं करूनसुद्धा तुम्हाला त्रास दिला की मी एवढं सगळं करून माझं नाव खराब झालं, माझ्या नावावर ब्लेम लागला, मी वाईट आहे, मी घर फोडते, मी घरातून वाईट सगळं करते, मी घरासाठी काहीच चांगलं करत नाही आहे, असा सगळा जर ब्लेम तुमच्या अंगावर येत असेल तर नक्कीच ही रिडिंग तुमच्यासाठी आहे. पण इथून पुढे पॉझिटिव्ह घडणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये. जेव्हा तुमचं कर्म थांबत असतं, संपत असतं, तो काळ आता संपलेला आहे. जेव्हा तुम्ही देवापर्यंत ही आपले डोळ्यातले अश्रू काढून ज्या वेळेला रडत असतो की देवा माझ्या आयुष्यामध्ये इतकं वाईट घडलं आणि तू मला कधीच असं साक्षाला नाही आहेस कोणत्या गोष्टीला, का तू माझ्या साक्षाला नाही आहेस, का तू माझ्यासोबत नाही आहेस, तेव्हा देवाने हे कर्म तुमचं कुठंतरी कमी करत आलेलं आहे आणि तुमच्या इमानदारीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे की मला आता ह्या सगळ्यातून मुक्तता हवी आहे, मी वाईट वागणार नाही आहे, मला माझ्या स्वतःपुरतं जगायचं आहे, मी स्वतःसाठी जगणार आहे, अशा सगळ्या भूमिका तुमच्यामध्ये आता आलेल्या आहेत. आणि त्या नात्यामधून तुमच्या आयुष्यामध्ये परमेश्वराने जे गमावलेलं आहे त्याच्यापेक्षा चांगले नाते तुमच्या आयुष्यात दिलेले आहेत, चांगली माणसं तुमच्या आयुष्यात दिलेली आहेत, जे की तुम्ही आता गमावणार नाही आहे. आणि ते ठेवण्यासाठी, जपून ठेवण्यासाठी तुम्हाला निश्चय करायचा आहे की या सगळ्या नात्याला मी जपेल, व्यवस्थित जपेल, प्रामाणिकपणे जपेल आणि या सगळ्यांवरती चांगलं कार्य करेल की जे माझी ही नाती आता कुठे दुरावणार नाही आहेत. पर्सनल प्रश्न म्हणजे असा की मी या नात्यासाठी वाईट काही वागणार नाही आहे, जे की या नात्याला तडा जाईल आणि माझी नाती माझ्यापासून दुरावतील असं मी करणार नाही आहे. ह्याचा तुम्हाला जास्त विचार करायचा आहे, यावरती जास्त फोकस द्यायचा आहे की ही नाती मी जपून ठेवेल. जी आहे, जी मिळालेली आहे, जे परमेश्वरानं जे रिटर्न मला दिलेलं आहे ते माझं आहे, माझ्यासाठी आहे, मी ते कधीच सोडणार नाही आहे. परमेश्वरानं जे दिलेलं आहे ते माझ्यासाठी आहे. आणि दुसरं असं आहे की आयुष्यात जी शस्त्र असतात तुमच्या, शास्त्र जे सांगतं आपल्या आयुष्यातले, आपल्या धरतीवरती, आपल्या भूमिकेवरती जे शास्त्र जे आहे, आयुष्याचे जे शस्त्र आहेत ती मात्र ओळखायला तुम्हाला शिकायचे आहेत. परमेश्वरांचे ह्या गीतेमधून तुम्हाला असा संदेश आहे की शस्त्र काय आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्याचं पालन करा, त्याच्यावरती नियंत्रण ठेवा, त्या गोष्टींवरती तुम्ही अभ्यास करा, जे की तुमच्या आयुष्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी लवकरात लवकर होऊन जातील. आणि परमेश्वराचं कृष्ण आहे त्यांचंसुद्धा सांगणं तुम्हाला हे आहे की सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी तुम्हाला आता बॅलन्स करणं गरजेचं आहे आणि शांत मन ठेवून शत्रू आणि ह्या कार्डमध्ये जे सांग, पानी पीने में कोई बुराई नहीं है क्योंकि पानी तो हर जगह है. रोने को जानने वाले ब्रह्मांड के लिए वे सभी वेद एक ही. वेद एकच आहे सगळे. शस्त्र हा आहे तुमच्यासाठी की सगळे वेद एकच आहे. पाणी प्यायला जरी वेगळं वेगळं असलं तरी ते शस्त्र एकच आहे. हे महत्त्वाचं सांगणं आहे परमेश्वराचं तुम्हाला. त्याचं पालन तुम्हाला करायचं आहे की आई वेगळी वेगळी असली तर सगळी यांच्या आई म्हणजे कुणाची आई म्हणजे आपण म्हणतो ना पाणी हे शुद्ध आहे, हे शुद्ध नाही आहे, पण पाणी ते पाणीच आहे. हे सांगण्याचा प्रयत्न आहे थोडक्यात तुम्हाला की पाणी ते पाणीच असतं, ते घाण असो स्वच्छ असो, म्हणजे आई ती आईच असते आणि सासू ती सासूच असते. त्याचं स्वीकार तुम्हाला करा, सगळ्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजे. सगळ्या गोष्टींवरती तुम्हाला एक काहीतरी आयुष्यातलं निगेटिव्ह शक्ती घालवून तुम्हाला एक पॉझिटिव्ह शक्ती घ्यायची आहे. जर तुम्ही अजून हिलिंग केली नसेल, स्वतःमध्ये तुमच्या काही बदल नसतील, स्वतःमध्ये काही बदल मिळाला, वेळ मिळाला नसेल किंवा अजून तुमच्यामध्ये हिलिंग झाली नसेल, तर तुम्ही अजून देवापर्यंत पोचला नसेल. ज्यांनी ज्यांनी हिलिंग केलेली आहे त्यांच्यासाठी आता असं आहे की जे झालं आहे त्यांनी त्यांच्यावर पूर्ण विराम केलेला आहे की आयुष्यामध्ये आता जे झालं त्याच्यावर आता मला विचार कोणताच करायचा नाही आहे, पण जे सुरू आहे ते माझ्यासाठी खूप छान आहे. पण आता अशी तुमची परिस्थिती आहे की जे तुमचं रिलेशन सुरू असेल किंवा गुप्त काही गोष्टी सुरू असतील त्या आता तुम्ही कुणालाही शेअर करत नाही आहे. तुम्हाला इच्छाच नाही आहे की मी स्टेटसला लावावं, ह्याला फोन करून सांगावं, त्याला मेसेज करून सांगावं, असा इंटरेस्टच तुमचा गेलेला आहे. गुप्त राहील तेवढं सेफ राहील हे तुम्हाला कळून चुकलेलं आहे आणि तेच आता तुम्ही सगळं फॉलो करता आहे, म्हणून आता तुम्ही स्थिर आहे. हेच शस्त्र महत्त्वाचं आहे, म्हणूनच परमेश्वराने आधी तुम्हाला सांगितलेलं आहे शस्त्राचा उपयोग करा. मग ते पाणी शुद्ध आणि अशुद्ध आहे याचा तू जास्त विचार करू नकोस. यातून तुला वापर कसा करता येईल, तुझं आयुष्य सेटेल कसं होईल, तुझ्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी कशा होतील याचा वापर तू जास्त केलास तरच तुझं आयुष्य सेटेल होईल. त्यासाठीच देवाला परमेश्वराला जेव्हा तुम्ही हात जोडशीला, सलेंडर करशीला सगळ्या गोष्टी, तेव्हा आयुष्यामध्ये तुमच्या एक नवीन बिगनिंग होईल. ज्या गोष्टी आयुष्यामध्ये पास्टमध्ये तुमच्या होऊन गेलेल्या आहेत, आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टी असू शकतात ज्यामुळे तुम्हाला आयुष्यामध्ये इतका चिखलफेक झालेला आहे, नाव खराब झालेलं आहे, बदनामी झालेली आहे, एक वाईट आयुष्य जगण्याची परिस्थिती तुमच्यावर आलेली आहे, कुणाशी तोंड दाखवायची सुद्धा जागा तुम्हाला राहिलेली नाही आहे, किंवा इतका मनस्ताप झाला की देवा आता मी काय करू, मला यातून कशी सुटका मिळेल. ही परिस्थिती तुमची स्ट्रगल करण्याची आहे. तुमच्या आयुष्यातले मागच्या काही दिवस कर्माचे दिवस तुमच्या मागून निघून जाताना दिसत आहेत आणि ते दिवस जर गेले असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये आता पॉझिटिव्ह गोष्टी येण्यासाठी सुरुवात झालेल्या आहेत. अजून असं आहे की परमेश्वर प्रोत्साहन देत आहेत. जर तुम्ही गुप्त राहाल, गुप्त वागाल, शस्त्राचा उपयोग जेव्हा कराल तुमच्या, तेव्हाच तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी घडतील. आणि जितकं गुपित ठेवता येईल रहस्य तेवढं गुपित ठेवा आणि तेव्हाच तुम्हाला आयुष्याचं एक नवीन प्रोत्साहन द्यायला देव परमेश्वर तुमच्या आयुष्यात एक नवीन प्रोत्साहन द्यायला सुरुवात करेल. आणि मित्र आणि शत्रू ह्याचासुद्धा तुम्हाला कोण आहे ओळखणं हे सुद्धा गरजेचं आहे. हा सुद्धा तुम्हाला सांगण्यात येत आहे की आपला मित्र आणि शत्रू कोण याच्यात फरक ओळखायला शिका. जास्त मैत्री करणे, जास्तीची संबंध ठेवणे ह्यासुद्धा गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत, त्यावरती तुम्हाला फोकस करायचा आहे. महत्त्वाचं असंच यातून सांगण्याचा बोध एवढाच आहे की या गीतेतून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यातून इतक्याच गोष्टी क्लिअर होतात की पास्टमध्ये जो त्रास झालेला आहे, पास्टमध्ये ज्या चिंता, टेन्शन, कटकट सगळ्या गोष्टी ज्या आयुष्यामध्ये पास्टमध्ये झालेल्या आहेत त्या परमेश्वरासमोर सरेंडर करा, परमेश्वराच्या चरणावरती ठेवा. आयुष्याचा एक नवीन अनुभव, एक नवीन चॅप्टर सुरू करा. आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी त्या परमेश्वराच्या चरणावर ठेवून अनुभवाची शिदोरी सोबत घ्या आणि पुढे चाला आणि आयुष्यातल्या काही गोष्टी आहेत त्या मॅनेज करा आणि शस्त्राचा उपयोग करा. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर यातून मार्ग मिळेल, मोक्ष मिळेल. महत्त्वाचं असाही शस्त्राचा उपयोग करणे का गरजेचं आहे? पास्टमध्ये ज्या गोष्टींची चुका तुम्ही केलेल्या आहेत की अति बोलणे, अति सगळ्यांना गोष्टी शेअर करणे, अति सगळ्यांशी वाहवाह करत फिरणे, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एक स्वभावाचा शस्त्र जो आहे की प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवणे कसे शिकावे, ह्याचा शस्त्राचा उपयोग जेवढं तुम्ही कराल तितकंच तुम्ही भविष्यात जाऊन सेटल व्हाल. मित्र कोण, परका कोण, सखा कोण, दुसरा कोण, तिसरा कोण, हे सगळं ज्यावेळेला तुम्ही ओळखाल, हे गुप्त शस्त्र आहे तुमची, त्याचा वापर करायला हा परमेश्वराने तुम्हाला आता सांगितलेला आहे. परमेश्वराने हे सांगितलेलं आहे की तुझा शस्त्राचा वापर करायला शिक आता, तरच तू आयुष्यामध्ये सेटल होताना दिसत आहेस. इथं स्पष्ट असं आहे की आयुष्याची मर्यादा ज्या वेळेला संपते, सत्य वागण्याची, चांगलं राहून दाखवण्याची, तेव्हा सगळं आपल्या अंगावरती बदनामीचा एक पोस्टर छापलेला असतो. आपल्या कपाळावरती इथं पोस्टर लावलेलाच असतो की हा माणूस चांगला नाही आहे, हा माणूस बदनाम आहे, हा माणूस दुसऱ्यांना फसवतो, आई वडिलांना सांभाळत नाही, सासू सासऱ्यांना सांभाळत नाही आहे, भावांना बघत नाही आहे, मुलांना व्यवस्थित बघत नाही, नवरा बायकोंचं वादविवाद होत असतो, यांच्यात सतत भांडण होत असतात, कोर्ट कचेरी कायदा सगळं यांच्यामध्ये सुरू आहे. ते इथं आपल्या इथं पोस्टरच लिहिलेलं असतं. त्यामुळे आपल्याला आपण पुढे जाऊन थांबू करू शकत नाही आहे काय. त्यासाठीच परमेश्वराचा गायडन्स तुम्हाला हा आहे की तुम्हाला आता सांगण्यात येत आहे की जे आहे ते सॅलेंडर कर आणि शस्त्राचा उपयोग करायला सुरुवात कर, जे म्हणजे तुझ्या आयुष्यात एक नवीन संधी घेऊन येईल. प्रत्येक गोष्ट गुपित ठेवायला जेवढं शिकशील तेवढं लवकर कार्य तुझं संपन्न होईल. सगळ्यांसमोर तू प्रत्येक गोष्टीचा वाहवाह करत बसू नको. मित्र शत्रू ओळखायला शिका. हे सुद्धा स्वामींचा म्हणजे ह्या गीतेचा संदेश आहे तुम्हाला. प्रोत्साहन परमेश्वर तुम्हाला देतील या कार्यासाठी, प्रोत्साहन आहे तुमच्या या लाईफसाठी, या कार्यासाठी. देवाचं परमेश्वराचं प्रोत्साहन तुम्हाला कायम सदैव तुमच्या पाठीशी राहील. आणि अजून काहीच नाही आहे, परमेश्वर एवढाच संदेश तुम्हाला देत आहेत, गायडन्स देत आहेत नाती जपून ठेवण्यासाठी, नात्यामध्ये गुंतून राहण्यासाठी. प्रत्येक नातं गुंतणं, त्यामध्ये राहणं इतकं सोपं नाही आहे. प्रामाणिक राहणंसुद्धा खूप जास्त सोपं नाही राहिलेलं आहे आताच्या रिलेशनशिपमध्ये, तर नाहीच नाही, कारण ते होऊ शकतच नाही, ते आता होऊ शकतच नाही. श्री स्वामी समर्थ. अजून काय गायडन्स आहे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यातील नात्यांसाठी, त्यांच्या आयुष्यातील प्रॉब्लेमसाठी जे दिसत आहे त्याच्यामध्ये दोनच कार्ड घेते मी.
येस, आयुष्यामध्ये स्वतःमध्ये जर थर्ड पार्टी येत असेल तर त्यालासुद्धा तुम्हाला काहीतरी मार्ग निवडणे गरजेचं आहे. आणि थर्ड पार्टी सिच्युएशन तुमची आजही तितकीच आहे ज्या वेळेला आधी होती आणि त्यासाठी तुम्हाला आता हे सगळं जर घालवायचं असेल, ह्या शस्त्राचा उपयोग करायचा असेल तर पुराणामधून तुम्हाला संदेश गीतेमधून तर हाच आहे की शस्त्राचा उपयोग ही थर्ड पार्टी रिमूव्ह कशी करायचं याचा तू विचार कर. गायडन्स मी तुला दिलेला आहे, पण त्याचा वापर कसा करायचा, त्याच्यावरती क्रिया कशी करायची याचा सगळा अभ्यास तुला करायचा आहे. तू यातून मार्ग कसा काढायचा हे तू ठरवायचं आहेस. बालगणेशांचं काय मत आहे तुमच्याविषयी? बालगणेश काय सांगत आहेत आपल्या भक्तांना, आपल्या व्ह्युअर्स आहेत त्यांना? श्री स्वामी समर्थ. बालगणेशांचं काय मत आहे? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बालगणेश काय सांगत आहेत? बालगणेश काय सांगत आहेत? चिंता प्रतिबिंब. चिंता करायची नाहीये, चिंता करणे सोडून द्यायचे आहे. बी सॅलेंडर. सगळ्या गोष्टी सॅलेंडर करायच्या आहेत, परमेश्वरावर सोडायच्या आहेत. जे आयुष्यात झालं त्याच्यासाठी रडत बसायचं नाही आहे. जे झालं ते परमेश्वराच्या चरणावरती ठेवायचे आहेत. मगाशी सुद्धा त्या डेकमधून तेच आहे की जे पास्टमध्ये झालं, बदनामी, चारित्र्यावर डाग, काही काही काहीही झालं असेल तर ते परमेश्वराच्या चरणामध्ये सोडायचं आहे. तुम्हाला जे आहे ते परमेश्वरा तुमच्यासाठी, तुमच्या सानिध्यामध्ये तुमचं आहे, ते सगळं तुमचंच आहे, ते एवढंच तुम्ही घ्यायचं आहे. अजून पण असं आहे की आपल्या लेकरांसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला जगायचं आहे. त्यांच्यासाठी काय असेल तर कार्य करायचं आहे, मुलाबाळांसाठी वेळ द्यायचा आहे. इतक्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला आता आयुष्यामध्ये करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ. अजून काही गोष्टी दिसत आहेत का मी बघते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. पौर्णिमेचं कार्ड आहे, अमावस्येचं. पौर्णिमेच्या काळात तुम्हाला कितपत त्रास होतो ह्याच्यावरती लक्ष ठेवायचा प्रयत्न करायचा आहे.
काय वेगळं काय फील होतं आहे, वेगळं काय दर्शन होतं आहे, वेगळ्या काही गोष्टी दिसत आहेत, झोपल्यावरती काही आपल्या भोवती फिरत आहे, कोणत्या गोष्टी आपल्या अवतीभोवती उभा राहून आपल्याला त्रास देत आहेत का, की अशी एक सावली आहे आपल्या अवतीभोवती की ते आपल्याला त्रास देत आहे, आपल्याला मनस्ताप देत आहे. अशा गोष्टींचा वरती तुम्हाला सुद्धा बारकाव्याने लक्ष ठेवायचे आहे की कोणती निगेटिव्ह शक्ती आहे का आपल्या भोवती, याचा विचार तुम्हाला करायचा आहे. याच्यावरती थोडंसं बारकाव्याने लक्ष ठेवून सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. रीडिंग जर आवडली असेल तर नक्की मला सांगा, नक्की मला फॉलो करा, नक्की मला सपोर्ट द्या. एनर्जी कशी वाटली तुम्हाला, कितपत मॅच झाली हे सुद्धा मला सांगायला विसरू नका कमेंटमध्ये गीतेबद्दल आपल्या ह्या डेकचं, कारण ही डेक आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप मानली जाते, याची पॉवर खूप मोठी आहे. ह्या डेकचं नाव लिहायला तुम्ही विसरू नका.